अधिकाऱ्यांना बोलावून सांगितलं आणि रोज ते आज उद्या आज उद्या या ठिकाणी करतायत आणि लोकांचा अक्षरशः या ठिकाणी खड्ड्यांमुळं, खड्ड्यांपेक्षा खड्ड्यातील साचलेल्या पाण्यामुळं लोकांच्या अंगावर रोज पाणी उडतंय आणि या ठिकाणी भांडणं व्हायला लागलेली आहे. म्हणजे गाडी गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठी गाडी गेल्यावर ती टू व्हीलरवाला संपूर्ण भिजून जातो. आणि हे आपल्याकडं आज समजा तुम्ही ऑर्डर दिली पण ते काम चालू होण्यासाठी जर एवढा विलंब लागत असेल आणि लोकांचा आज या ठिकाणी अक्षरशः सहनशीलतेचा अंत झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आज बेलसरचे सरपंच आहेत, काट्याचे सरपंच आहेत, काल्याचे सरपंच आहेत, विठ्ठलवाडीचे सरपंच आहेत, पारुंड्याचे सरपंच, सगळे या ठिकाणी लोकप्रतिनिधी का जमले? कारण जनतेनी गावात गेल्यानंतर गावात चौकात गेल्यावर पहिली लोक प्रश्न विचारतात खड्ड्यांचं काय, म्हणजे त्या ठिकाणी लोकांना विकासापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आजचा खऱ्या अर्थानं जो प्रश्न भेडसावतो तो या खड्ड्यांचा. आणि मग खड्ड्यांचा या ठिकाणी जर शासन आपल्याला देत आहे तर या ठिकाणी कुठेतरी सार्वजनिक विभागाने आम्हाला या ठिकाणी दया दाखवावी असं आज आम्हाला वाटतंय. म्हणजे आम्ही एवढं या ठिकाणी त्रासलो आहे कामाला, तर या ठिकाणी जर सार्वजनिक विभागाने तातडीने दखल घेतली नाही तर या ठिकाणी आज रस्ता चालू होणार नाही असं या सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आज ते सुरू करतो म्हटले होते ना,
साहेब, आता वाजले किती
यंत्रणा गोळा करा.
सर? काल परवा फक्त आमच्या समाधानासाठी फक्त पाणी काढायला माणसं पाठवली, पाणी काढून गेली, त्याच्यानंतर कुणीच नाही. म्हणजे 2 दिवस झाले, म्हणजे असं रोज हे फसवा फसवी का?
आता PWD काय म्हणले तुम्हाला फोनवर?
PWD contractor म्हणतात आता आज संध्याकाळपर्यंत आम्ही कलेक्शन करू, उद्या चालू करू. त्या ठिकाणी फक्त या मलमपट्ट्या म्हणजे खड्डे प्रॉपर गाडा. आमचं म्हणणं आहे का ते GSB technology आपल्याकडे आलेली आहे आणि GSB टेक्नॉलॉजीने त्या ठिकाणी खड्डे काढून त्याच्यावर रोलिंग करणं गरजेचं आहे. जसं आपण आज आपटाळे रस्त्याला त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
जर PWD आले नाही तर तुम्ही आंदोलन हे ठप्प ठेवणार?
चालू ठेवणार.
जाधव साहेब, तुमचे आगळे ज्या पद्धतीने बोलतात उर्मटपणाने, ते खपवून घेतलं जाणार नाही. आगळे ज्या मस्तीने बोलतात, जनतेचा त्यांना विसर पडलेला आहे असं दिसून येत आहे. तुम्ही
नाही झालं.
तुमचे आगळे ज्या पद्धतीने बोलतात, तुम्हाला काय करायचं ते करा, ही मस्ती चालणार नाही. अशी मस्ती नाही नाही, पण अशी भाषा बोलणं योग्य आहे का? बरोबर करू नका. कधी बोलू शकता तसं? जाधव साहेब, नाही नाही, तुम्ही इथे जाम झालेला आहे.